एक पिस्तूल, त्यात जिवंत काडतूस आणि 13 वर्षाच्या मुलांकडून 23 पेक्षा जास्त राऊंड्स फायर होतात. आता हा प्रकार नेमका काय आहे जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. झालं असं की कोल्हापूर जवळच्या उजळाईवाडी परिसरात राहणाऱ्या महावीर सकळे या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची लायसन्स रिव्हॉल्वर असते. त्यात 7 जिवंत काडतुसं असतात, तर शेजारी 30 काडतुसं ठेवलेली असतात. पण या पिस्तुलाची जिवंत काडतुसांची चोरी होते. बरं, ही चोरी एखाद्या अट्टल चोर नाही तर त्याच्याच घरात काम करणाऱ्या मोलकरणीच्या 13 वर्षीय अल्पवयीन मुलानं केलेली असते. आणि ही पिस्तूल घेऊन तो मुलगा आपल्या मित्रासोबत जाऊन मरेनमळा परिसरातील माळावर जाऊन हवेत फायर करतो. पोलिसांच्या माहितीनुसार खरं तर 31 जानेवारीच्या रात्री महावीर सकळेंच्या घरात चोरी होते. मेड इन जर्मनची 0.32 बोर आर्मेनियनची रिव्हॉल्वर असते. चोरी केल्यानंतर दिवाळीच्या फटाक्याप्रमाणे हवेत मुलगा धडाधड फायरिंग करतो. धक्कादायक माहिती म्हणजे चित्रपटात पाहून या मुलांनी चोरलेली बंदूक लोड केल्याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर आली आहे.
सदरची रिव्हॉल्वरमध्ये राऊंड भरणे आणि फायर करणं हे पिक्चरमध्ये किंवा मूवीजमध्ये पाहून आम्ही ते एक्सपेरिमेंट केला. परंतु सदर रिव्हॉल्वर आणि राऊंड हे त्यांना खेळण्यातलं वाटत होतं, त्या अर्थानं त्यांनी ते खेळण्यातलंच आहे असं समजून राऊंड आणि रिव्हॉल्वरमधून फायर केलेले आहेत.
हवेत गोळीबार केल्यानंतर दिवसभर ही पिस्तूल घेऊन ही दोन अल्पवयीन मुलं त्याच परिसरामध्ये फिरत होती. ही पिस्तूल खरी आहे की खेळण्यातली आहे याचं भानही या मुलांना नव्हतं. या पिस्तूल सोबत खेळून झाल्यानंतर मरेनमाळ परिसरातील एका कचऱ्यात त्यांनी ही पिस्तूल फेकून दिली. पोलिसांनी या अल्पवयीन मुलाला विश्वासात घेऊन कसून तपास केल्यानंतर त्यांना ही धक्कादायक माहिती कबूल केली आहे. मरेनमळा परिसरातल्या माळावर फायरिंग करत असताना यातल्या काही राऊंड इथं असणाऱ्या आंब्याच्या झाडावर देखील त्यांनी केले आहेत. सुदैवाने यावेळी परिसरात कोणीच नसल्यानं या फायरिंगमध्ये कोणीही जखमी झालेलं नाही. मात्र या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत पोलिसांनी याचा अधिक तपास केलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.